नमस्कार, welcome back to my channel. Me Dr Smita Bhoir Patil, Peachtree Clinic पुण्यामधून. आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सांगणार आहे 3 अशी पेय जी तुम्ही रेग्युलरली घेतली पाहिजे जर तुम्हाला हायपोथायरॉइडिझमचा त्रास असेल तर. सो बघा, जेव्हा पण हायपोथायरॉइडिझम हा आजार होतो तेव्हा बरीच लक्षणं शरीरामध्ये दिसायला लागतात आणि ती लक्षणं कसं आहे, मेडिसिन्स घेऊनसुद्धा जात नाही. खूप वेळा असं होतं की ब्लड टेस्टमध्ये तुम्हाला असं दिसेल की थायरॉईड लेवल तर नॉर्मल आलेली आहे, पण तरीसुद्धा थायरॉईड रिलेटेड जी काही लक्षणं आहेत, जसं वजन वाढणं, केस गळणं, त्यानंतर स्किनवर पिगमेंटेशन दिसतं, मूड स्विंग्स, एन्झायटीचा त्रास होतो किंवा पिरियड रिलेटेड जे काही प्रॉब्लेम्स असतात ते कम्प्लिटली जात नाहीत. म्हणूनच या व्हिडिओमध्ये तुम्हाला मी सांगणार आहे की 3 अशी ड्रिंक्स जे तुम्ही रेग्युलरली घेतले तर तुमची थायरॉईडच्या रिलेटेड जी काही लक्षणं आहेत ती कमी होण्यासाठी मदत होईल. सो तुम्हाला सुद्धा जर हायपोथायरॉइडिझमचा त्रास असेल तर हा व्हिडिओ संपूर्णपणे नक्की बघा. आजकाल थायरॉईडच्या रिलेटेड जे काही आजार आहेत ते होणं खूप कॉमन झालं आहे. स्पेशली महिलांमध्ये हायपोथायरॉइडिझम हा आजार खूप कॉमन होत चालला आहे आणि मग त्याच्या रिलेटेड जी काही लक्षणं दिसायला लागतात, जसं की पिरियड्स येणं बंद होणं किंवा खूप अतिप्रमाणात ब्लिडिंग होणं, त्यानंतर वजन वाढणं, बेली फॅट वाढणं, स्किनवर पिगमेंटेशन दिसणं, त्यानंतर केस गळणे किंवा केस पातळ होणे, त्यानंतर मूड स्विंग्स, एन्झायटी अशी बरीच लक्षणं जी आहेत ती दिसायला लागतात हायपोथायरॉइडिझम ह्या आजारामध्ये. आणि जेव्हा केव्हा हा आजार डिटेक्ट होतो तेव्हा तुम्ही डॉक्टरच्या सल्ल्याने मेडिसिन्स चालू करता. पण तुम्ही बऱ्याच वेळा असं नोटीस केलं असेल की मेडिसिन घेऊनसुद्धा जी काही थायरॉईडच्या रिलेटेड लक्षणं आहेत ती काही कमी होत नाही. ब्लड टेस्टमध्ये तुम्हाला लेवल नॉर्मल दिसेल पण लक्षणं बऱ्याच वेळा राहून जातात. म्हणूनच ही जी काही 3 ड्रिंक्स किंवा 3 पेय मी तुम्हाला सांगणार आहे ती जर तुम्ही रेग्युलरली घेतली तर थायरॉईडच्या रिलेटेड जी काही लक्षणं आहेत किंवा जे काही सिम्पटम्स आहेत ते कमी होण्यासाठी मदत होईल. तर सर्वात पहिलं जे ड्रिंक आहे ते म्हणजे आवळा ज्यूस. बघा, आवळा जे आहे हे खूप चांगला सोर्स आहे व्हिटॅमिन सीचा आणि व्हिटॅमिन सी एक अँटीऑक्सिडंट आहे, त्यामुळे शरीरातील सूज कमी होण्यासाठी मदत होते. जर तुम्हाला हायपोथायरॉइडिझममुळे बॉडी पेन होत असेल किंवा शरीरामध्ये कुठेही दुखत असेल तर ते कमी होण्यासाठी मदत होते. नंतर व्हिटॅमिन सीमुळे मेटाबॉलिझमसुद्धा व्यवस्थित होण्यासाठी मदत होते. त्यानंतर आवळा हे केसांसाठी खूपच चांगलं असं फूड आहे. सो जेव्हा तुम्ही आवळा रेग्युलरली घेता तेव्हा हेअरफॉलसुद्धा कमी होतो आणि इवन हेअर ग्रोथसुद्धा चांगली होते. नंतर स्किन रिलेटेड काही लक्षणं तुम्हाला दिसत असतील, जसं की पिगमेंटेशन आहे, डल स्किनचा प्रॉब्लेम आहे, तो सुद्धा कमी होण्यासाठी मदत होते. म्हणूनच तुम्ही आवळा रेग्युलरली घ्यायला पाहिजे. तर दुसरं जे ड्रिंक आहे ते म्हणजे धण्याचं पाणी. सो बघा, धणे जे आहेत त्यामध्ये सुद्धा अँटीऑक्सिडंट प्रॉपर्टी असते. त्यामुळेच जर तुम्हाला शरीरामध्ये सूज असेल, स्पेशली बऱ्याच वेळा शरीरामध्ये पाणी जमा होतं आणि त्यामुळे सुद्धा वजन जे आहे ते लवकर कमी होत नाही, चेहऱ्यावर सूज येते, तर ही लक्षणं कमी करण्यासाठी मदत होते. त्यानंतर तुम्हाला पचनाच्या संदर्भातील काहीही लक्षणं असतील, जसं की अपचन, ब्लोटिंग, कॉन्स्टिपेशन, तर ही लक्षणंसुद्धा कमी करण्यासाठी किंवा कमी होण्यासाठी मदत होते. सो बघा, बऱ्याच वेळा हायपोथायरॉइडिझम हा आजार होतो आयोडीनच्या कमतरतेमुळे आणि धणे जे आहेत ते आयोडीन शरीरामध्ये व्यवस्थित शोषून घेण्यासाठी मदत करतं. म्हणूनच T3 आणि T4 या हॉर्मोन्सचं कामसुद्धा व्यवस्थित चालण्यासाठी धण्याचं पाणी जे आहे ते मदत करतं. त्यानंतर हायपोथायरॉइडिझम या आजारामध्ये जो काही थकवा तुम्हाला जाणवतो तो सुद्धा कमी होऊ शकतो जर तुम्ही रेग्युलरली धण्याचं पाणी घेतलं तर. त्यानंतर तिसरं जे ड्रिंक आहे ते म्हणजे मेथी दाण्याचं पाणी. सो बघा, मेथी दाण्याचं पाणी जे आहे ते ओव्हरऑल ब्लड शुगर नियंत्रणात आणण्यासाठी त्यानंतर इन्सुलिन रेझिस्टन्सचा त्रास कमी करण्यासाठी खूपच इफेक्टिव्ह आहे. सो हायपोथायरॉइडिझममध्ये बऱ्याच जणांचं वजन वाढतं, बेली फॅटचा प्रॉब्लेम असतो आणि वजन लवकर नियंत्रणात येत नाही. सो अशा कंडिशनमध्ये तुम्ही जर मेथीदाण्याचं पाणी रेग्युलरली घेतलं तर तुमचं मेटाबॉलिझम जे आहे ते सुधारतं, इन्सुलिन रेझिस्टन्सचा त्रास कमी होतो आणि वजन लवकर कमी होण्यासाठी मदत होते. आणि मेथीदाण्याचं पाणी जर तुम्ही रेग्युलरली घेतलं तर पचनाच्या रिलेटेड जे काही लक्षणं आहेत ती सुद्धा कमी होतात. अपचनाचा जो त्रास आहे किंवा कॉन्स्टिपेशन जे थायरॉईडमध्ये खूपच कॉमन आहे तर ते सुद्धा कमी होतं. त्यानंतर मेथीदाण्यामध्ये झिंक आणि मॅग्नेशियम ह्याचं सुद्धा थोडंफार प्रमाण असतं, त्यामुळे जे काही मानसिक थकवा जाणवणं किंवा मूड स्विंगचा जो त्रास असतो तो सुद्धा कमी होण्यासाठी मदत होते. तर एवढे सगळे फायदे आहेत या 3 पेयांचे. सो हे 3 ड्रिंक्स किंवा ही 3 पेय कशी घ्यायची? तुम्ही युजली फ्रेश आवळा ज्यूस घेऊ शकता, कारण जे काही पॅकेटमध्ये आवळा ज्यूस येतात त्यामध्ये प्रिझर्वेटिव्ज ॲड केलेले असतात, म्हणून दररोज तुम्ही एक आवळा घेऊ शकता. सो एक आवळा हे तुम्हाला त्याचा ज्यूस बनवायचा आहे मिक्सरमध्ये आणि तो तुम्हाला एम्प्टी स्टमक म्हणजे उपाशीपोटी घ्यायचा आहे. त्यानंतर जे धण्याचं पाणी आहे, तुम्ही एक ग्लास पाण्यामध्ये 2 चमचे धणे टाकायचे आहे आणि रात्रभर त्याला भिजवत ठेवायचं आहे आणि दुसऱ्या दिवशी हे पाणी गाळून तुम्हाला प्यायचं आहे आणि हे सुद्धा तुम्हाला उपाशीपोटीच घ्यायचं आहे. त्यानंतर मेथी दाण्याचं पाणी. सो मेथी दाण्याचं पाणीसुद्धा असंच घ्यायचं आहे. तुम्ही एक ग्लास पाण्यामध्ये 1 चमचा मेथी दाणे टाकायचा आहे आणि रात्रभर त्याला भिजवत ठेवून दुसऱ्या दिवशी हे पाणी गाळून तुम्ही पिऊ शकता किंवा जे मेथी दाणे आहेत ते चावूनसुद्धा खाऊ शकता. सो बघा, हे तिन्ही ड्रिंक्स ॲट अ टाईम घेण्याची गरज नाही, तुम्ही कुठलेही 2 ड्रिंक्स रेग्युलरली घेऊ शकता आणि हे तुम्हाला 3 ते 4 महिने रेग्युलरली फॉलो करायचं आहे तरच त्याचे फायदे तुम्हाला दिसायला लागतील. So thank you for watching this video. हा व्हिडिओ जर तुम्हाला इन्फॉर्मेटिव्ह वाटला असेल तर तुम्ही तुमच्या फ्रेंड्स आणि फॅमिली मेंबर्ससोबतसुद्धा नक्की शेअर करा. सो हेल्दी खा, हेल्दी राहा आणि स्वतःची काळजी घ्या. Bye bye.